गरमागरम ओल्या हरभऱ्याची पातळ भाजी. नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीत तुमच्या आणि माझ्या आवडती हरभऱ्याची पातळ भाजी किंवा ज्याला गरगटी भाजी म्हणतात ती भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. थंडीचे दिवस चालू झाले किंवा हिवाळा चालू झाला की बाजारामध्ये भरपूर प्रमाणात हिरवीगार टवटवीत अशी हरभऱ्याची भाजी येते. वर्षातून एकदाच आपल्याला ही भाजी पाहायला मिळते, खायला मिळते. हिवाळ्याच्या वेळेस किंवा थंडीच्या वेळेस ही भाजी नवीन काहीतरी वेगळं म्हणून आपण ही भाजी करत असतो. चला तर मग वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. हरभऱ्याच्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात हरितद्रव्य किंवा फायबर असल्यामुळे ते आपल्या शरीरासाठी भरपूर प्रमाणात गरज पाहू शकताय. हरभऱ्याची गरगटी भाजी बनवण्यासाठी मी साधारणतः अर्धी पाव हरभरा भाजी घेतलेली आहे. हिरवीगार अशी टवटवीत हरभरा भाजी घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकताय इथे काही भाजी आपल्या रानातली भाजी असेल तर थोडीशी कोवळी असते आणि खरं तर गरगटी भाजी करायची म्हटलं तर कोवळी भाजी भाजीचीच करतात, पण शहराच्या ठिकाणी आपण ज्या ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी व्यवस्थित अशी कोवळी भाजी मिळत नाही. त्यामुळे आपण जशी भाजी बाजारात मिळते त्याच भाजीची गरगटी भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. तर सुरुवातीला ही भाजी व्यवस्थित असे दोन ते तीन वेळेस निवडून घ्यायची आहे आणि जी भाजी निब्बर वाटत आहे त्या भाजीचे फक्त पानं पानं आपण इथे या पद्धतीने ज्या पद्धतीने आपण कढीपत्ता, माझ्या माहितीनुसार गावाकडे ही कोवळ्या भाजीचीच गरगटी भाजी केली जाते, पण आपण पडलो शहराकडे, शहरामध्येही जास्त प्रमाणात भाजी दिसत नाही. भाजी मंडईमध्ये जशी आपल्याला ही भाजी उपलब्ध मिळते तशी आपल्याला ही भाजी शहराकडे. तुम्ही जर गावाकडे राहत असेल तर तुम्ही हे कोवळी कोवळी भाजी, माझ्या भाजीमध्ये थोडीशी कोवळी देखील भाजी आहे आणि थोडीशी निब्बर देखील भाजी आहे. तर कोवळी भाजी मी फक्त देठ काढून घेणार आहे आणि निब्बर भाजीचे पानं या पद्धतीने, ज्या पद्धतीने आपण कढीपत्त्याची पानं घेतो त्या पद्धतीने फक्त पानं पानं घ्यायची आहेत. बघा, ही भाजी मी दोन ते तीन पानांनी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. धुवून एका चाळणीमध्ये पाणी नितळ ठेवलेलं आहे. विशेष म्हणजे या भाजीला चिरायचं नाही, फक्त ही भाजी आपल्याला थोडीशी खोडून घ्यायची. ही भाजी बाजूला ठेवून देऊया. ही भाजी मी कुकरमध्ये बनवणार आहे, त्यामुळे पटकन अशी भाजी तयार होते. हरभऱ्याची डाळ किंवा चणा डाळ घेतलेली आहे. तर इथे ज्या वाटीने दोन कप भाजी आहे त्याच एक वाटी डाळ मी घेतलेली आहे. तर तुम्हाला इथे चणा डाळ वापरायची नसेल तर तुम्ही मुगाची किंवा तुरीची डाळ देखील वापरू शकता. ही डाळ मी दोन तासासाठी पाण्यामध्ये भिजत, त्याच वाटीने इथे पाव कप किंवा पन्नास ग्रॅमच्या प्रमाणात कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्हाला जर इथे शेंगदाणे आवडत नसेल तर तुम्ही शेंगदाणे न घालता देखील ही भाजी तयार करून घेऊ शकता. ते तीन पाण्याने डाळ आणि शेंगदाणे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही मिक्स डाळीसुद्धा इथे वापरू शकता. तर नंतर आपण यामध्ये घालणार आहोत भाजी. पाणी नितळ ठेवलेलं होतं ती भाजी आपण कुकरमध्ये घालून घ्यायची आहे.
ही भाजी शिजायला अगदी जास्त वेळ लागतो, त्यामुळे इथे पाव चमचा मी मीठ घालत आहे. मीठ घातल्यामुळे भाजी ही पटकन अशी शिजली जाते. भाजी व्यवस्थित बुडेल इतपत पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. बघू शकता तुम्ही दीड ग्लास पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. जास्त देखील पाणी घातलं तर भाजी ही व्यवस्थित शिजली जाणार नाही, त्यामुळे जेवढं पाणी लागतं तेवढंच पाणी घालायचं आहे. तुम्ही जर कुकरऐवजी कढईमध्ये भाजी शिजवत असाल तर सुरुवातीला मोठ्या आचेवरती भाजीला उकळी काढून घ्यायची आहे. मध्यम आचेवर अर्धवट झाकण लावून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, इथं कुकरच्या सहा शिट्ट्या झालेल्या आहेत. तर मी इथे गॅस बंद करून घेणार आहे. एक पाच ते सहा मिनिटांमध्ये कुकर थंड करून घ्यायचा आहे. न झालेला आहे तर आपण चेक करणार आहोत भाजी शिजलेली आहे का ते. झाकण काढून बघूया. हे पहा, तुम्ही पाहू शकता इथे भाजी ही छान अशी शिजलेली आहे पूर्ण. भाजी शिजताना पाणी आपण व्यवस्थित प्रमाणात घातल्यामुळे भाजी ही छान अशी शिजलेली आहे, पाहू शकताय तुम्ही इथे. चला तर आपण भाजीची फोडणी करून घेणार आहोत लगेच. आता ही भाजी थोडीशी दाटसर होण्यासाठी, थोडी मिळून येण्यासाठी आपण यामध्ये घालणार आहोत एक चमचा चणा डाळीचं पीठ. तर इथे मी पीठ घातलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे ज्वारीचं पीठ किंवा मूग मुगाच्या डाळीचं पीठ देखील घालू शकता. तर पीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कुकरमधली भाजी छान अशी शिजलेली आहे. तर या भाजीला आणखीन थोडीशी टेस्ट येण्यासाठी याला आपण देणार आहोत फोडणी. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेलाची पळी छोटी आहे त्यानुसार मी दोन पळी तेल घालून घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये घालायचं आहे. नंतर त्यामध्ये मी घालणार आहे सुक्या मिरच्या. सुक्या दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या इथे घालून घ्यायच्या आहेत. सुक्या लाल मिरच्या छान अशा लालसर तळून घ्यायच्या आहेत. नंतर यामध्ये घालायचं आहे लसूण, मिरची आणि थोडंसं जिरं ओबडधोबड असं वाटण करून घेतलेलं आहे, ते घालायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. मध्यम आचेवर एकदम कुरकुरीतपणा येईपर्यंत आपण हे वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, एक तीन ते चार मिनिटं आपण हे वाटण मिरची छान अशी परतून घेतलेली आहे. नंतर त्यामध्ये घालणार आहोत पाव चमचा हळद. भाजीला रंग छान येण्यासाठी मी इथे पाव चमचा हळद घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. नंतर यामध्ये घालायचं आहे एक ते दोन चिमूटभर हिंग. तर हिंग घा घातलेला आहे. हरभऱ्याची भाजी आहे. हरभऱ्याची भाजीला मी इथे डाळ देखील हरभऱ्याचीच हिंग घातल्यामुळे हरभऱ्याची डाळ किंवा हरभऱ्याची भाजी ही पचायला हलकी जाते, त्यामुळे मी इथे हिंग घातलेला आहे. आता आपण कुकरमधली भाजी ही कढईमध्ये हे बघा, कुकरमध्ये थोडीशी भाजी लागलेली आहे, त्यामुळे मी एक अर्धी वाटी पाणी कुकरमध्ये टाकून कढईमध्ये ते पाणी ओतून घेत. नंतर यामध्ये घालायचं आहे मीठ. तर मीठ आपण सुरुवातीला वाटणामध्ये देखील घातलेलं आहे आणि भाजी कुकरमध्ये शिजत घालताना तेव्हा देखील मीठ घातलेलं आहे, ते लक्षात ठेवूनच मीठ मीठ यामध्ये घालायचं आहे. तर मीठ घालून व्यवस्थित मिक्स करूया. पालेभाज्यांना जास्त मीठ घालायचं नाही किंवा पालेभाज्यांना आधीच थोडंसं सुरुवातीला मीठ असतं, त्यामुळे शक्यतो कमीच मीठ घालायचं आहे. तर व्यवस्थित मिक्स करूया. भाजी तुम्हाला जितकी घट्ट किंवा पातळ लागत असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये साधं पाणी ॲड करू शकता. भाजीला चव छान येण्यासाठी किंवा भाजी ही थोडीशी तुरट असते त्यामुळे मी इथं अर्धा चमचा थोडीशी गूळ पावडर घालत आहे. गूळ पावडर नसेल अवेलेबल तर तुम्ही थोडीशी साखर देखील यामध्ये घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चिंचेचा कोळ अजिबात घालायचा नाही या भाजीमध्ये, कारण हरभऱ्याच्या भाजीला एक स्वतःचा असा एक स्वाद असतो. चिंचेचा कोळ घातल्यामुळे जो हरभऱ्याच्या भाजीचा स्वाद असतो तो नष्ट होतो, कमी होतो, त्यामुळे अजिबात यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा नाही. मीडियम फ्लेमवरती झाकण न लावता छान अशी खदखदून उकळी काढून घ्यायची आहे. झाकण न लावता उकळी काढून घेतल्यामुळे पालेभाज्यांमध्ये हरितद्रव्य आणि पोषण तत्व असतं ते आहे असं राहतं. हे बघा, मोठ्या आचेवरती साधारणतः पाच ते सात मिनिटं झाकण न लावता छान अशी खदखदून उकळी काढून घेतलेली आहे. सात मिनिटांमध्येच भाजी ही छान अशी एकसारखी अशी शिजलेली आहे. छान असा घट्टसरपणा आलेला आहे आणि घातलेलं बेसन देखील छान असं शिजलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. पाच सात मिनिटांमध्येच भाजी ही छान अशी शिजलेली आहे. छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. भाजीमध्ये घातलेलं बेसन देखील छान असं शिजलेलं आहे. छान असा घट्टसरपणा भाजीला आलेला आहे, तुम्ही ते पाहू शकताय. इथे आपली हरभऱ्याची पातळ भाजी तयार झालेली आहे. पातळ भाजी किंवा गरगट्टा देखील तुम्ही याला म्हणू शकता. तर आपण गॅस बंद करून घेऊया. आणि हे बघा, तयार झालेली आहे गरमागरम ओल्या हरभऱ्याच्या भाजीपासून गरगट्टा. तर ओल्या हरभऱ्याच्या भाजीपासून आपण अशीही भाजी बनवू शकतो, असाही गरगट्टा बनवू शकतो. तर तुम्ही पाहू शकता इथे हरभऱ्याची भाजी सुकीच कशाला करायची, तर गरगट्टा देखील किंवा पातळ देखील भाजी तयार. तर तुम्ही पाहू शकता ओल्या हरभऱ्याची पातळ भाजी किंवा गरगट्टा आज आपण केलेला आहे. एकदम झटकी. तुम्ही ही भाजी कोणत्याही प्रकारच्या भाकरीसोबत, ज्वारीची भाकरी असो किंवा बाजरीची भाकरी असो किंवा चपातीसोबत दिसायला हे खूप छान दिसत आहे आणि चवीला देखील एकदम झणझणीत आणि चमचमीत असं झालेलं आहे. पाहू शकताय तुम्ही इथे सुगंधानेच खावीशी वा वाटणारी भाजी आज आपण केलेली आहे. वर्षभरातून एकदाच ही भाजी मिळते, तर तुम्हीही या वर्षी किंवा या थंडीमध्ये ट्राय करा ही रेसिपी रेसिपी किंवा हरभऱ्याच्या ओल्या भाजीचा गरगट्टा. तर तुम्ही पाहू शकता इथे मस्त दिसत आहे आणि चवीला देखील एकदम झणझणीत आणि चमचमीत अशी ही भाजी तयार होते. तर तुम्हीही या हिवाळ्याच्या दिवसामध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये ट्राय करा ही रेसिपी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशा साध्या सोप्या झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग भेटूया एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.